बेकायदेशीर गांजा विक्री करणारे दोघेजण ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्या दोघांना अटक करून त्यांच्याकडून एकूण 2 किलो 340 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी केली आहे.
गडमुडशिंगी तालुका करवीर या गावात शाहूनगर वायदंडे वसाहतच्या बाजूस असलेल्या शेतामध्ये गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी साठा करून ठेवला होता. सदर घटनेच्या ठिकाणी गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदार यांनी छापा टाकला असता दोन इसम हे गांजा विक्री करताना दिसून आले. पोलिसांनी सापळा लावून त्यांना ताब्यात घेतलं. चेतन विजय पोवार वय वर्ष 24 राहणार गडमुडशिंगी तालुका करवीर व सुलेमान करीब शेख वय वर्ष 25 राहणार बेघरवाडी विशाळगड या दोघांकडे 2 किलो 340 ग्रॅम गांजा एकूण किंमत 46,800 रुपयांचा मुद्देमालासह मिळून आला. सदरचा गांजा कायदेशीर कारवाई करून जप्त करण्यात आला. चौकशीमध्ये त्यांनी सदरचा गांजा रमेश शिंदे उर्फ परीट वय वर्ष 50 राहणार स्वामी समर्थ कॉलनी विक्रमनगर कोल्हापूर यांच्याकडून घेतल्याचं सांगितलं. वरील दोन इसमांकडून मिळून आलेल्या मुद्देमालासह रितसर ताब्यात घेऊन तिसऱ्या आरोपीविरुद्ध गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक Shesh More, police head constable Ashok Powar, Balaji Patil, police Naik Mahesh Khot, police constable Vinod Kamble, Pravin Patil, RB Edge, Shivanand Mathpati यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.